गावाला गेले, स्वामींना न विचारता भिक्षेला गेले. भिक्षेला गेल्यानंतर एका घरी भिक्षा मागितली आणि भिक्षा जेव्हा मागितली ना, तेव्हा भिक्षा मागितल्यानंतर स्वामी चक्रधर आपले झाडाखाली बसलेले आहे, ते भिक्षा मागायला गेलेले आहे. त्या बाईनी एक आंबील होती, आंबील गरम गरम आंबील त्यांच्या हातामध्ये आणून टाकली. त्यांनी तर ते विद्यावंत होते, खाऊन घेतली आणि तिच्या घराला हात पुसला आणि सांगितलं, जलजाव, तुझं घरच काय, गाव जलजाव. स्वामींजवळ हसत हसत आले. स्वामी म्हणतात, काय भानगड आहे? स्वामींना सर्व स्टोरी सांगितली. पहा, अहिंसेचं तत्व त्या ठिकाणी पारध्यांच्या अंतकरणात गेलं तर त्यांनी संपूर्ण तत्वज्ञानाचा विचार करून एक मोक्ष मार्गाचा मार्ग पत्करला आणि हे स्वामींच्या जवळ असून अहिंसेचं तत्व पालन केलेलं नाही, अहिंसेच्या झेंड्याखाली उभे राहिले नाही, अहिंसेच्या तत्वावर आचरण केलं नाही, तर स्वामींनी त्यांचा त्याग केला. स्वामी तिथून निघून गेले. ते जाऊ देत नव्हते, तर त्यांना झोपेमध्ये सोडून गेलं. भावांनो, प्रत्येकाच्या अंतकरणात अहिंसा असावी. प्रत्येकाने अहिंसा तत्व पत्करून आपला धर्म सांभाळ करावा. कारण जागोजागी आपण पाहतात आहे, मांसाहारी हॉटेल, अमका हॉटेल, अशा प्रकारचे बिअर बार हॉटेल, बाबांनो, याच्यानी अधोगती आहे. आणि या अधोगतीपासून दूर व्हायचं असलं तर हा अहिंसेचा झेंडा, अहिंसेचं शिकवण आपल्याला स्वामींची पत्करावं लागेल. आणि या ठिकाणी अहिंसेच्या तत्वाखाली जो येईल त्याचाच या जीवनामध्ये, संसारात म्हणा का परमार्गात होना, मोक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढे दोन शब्द बोलून दादांनी, कृष्णराज बाबांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं. त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आलो. दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांच्याकडून जीवनात याहीपेक्षा ध्वज उंच हो.